गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून भाजपकडून माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार Ram Satpute यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते सोलापुरात दाखल झाल्यानंतर जंगी स्वागत करण्यात आलं होतं. तर मंगळवारी Ram Satpute यांचे होम ग्राउंड राहिलेल्या माळशिरस तालुक्यातील मांडवे येथे त्यांचा अभिनंदन, शुभेच्छा व कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार Ram Satpute, संस्कृतीताई सातपुते यांच्यासह प्रचंड जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना अनेकांनी आपल्या मनोगतामधून Ram Satpute यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून केलेल्या कामांची प्रशंसा केली. सोलापूर लोकसभेसाठी Ram Satpute तर माढ्याचे भाजपचे माढ्याचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान करू अशी ग्वाही अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करताना दिली. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
मी व्यासपीठावरील सर्वांचं नाव न घेता या ठिकाणी सन्मान्य व्यासपीठाचा उल्लेख. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पक्षप्रवेश होत असताना जो सूत्रसंचालन करेल तो माणूस या तालुक्याचा आमदार होईल, भविष्यात सोलापूर जिल्ह्याचा खासदार होईल असं कुणी स्वप्नात बघितलं नव्हतं. ते भारतीय जनता पार्टीने करून दाखवलं. आणि केलेल्या कामाची उतराई की निवडून दिल्यानंतर निवडून निवडून दिलेल्याची उतराई करण्याचं काम राम सातपुतेंनी काम करून दाखवलं. दोन हजार एकोणीसला पासनं आपण ठरवत होतो की राम मंदिर कधी होईल, आणि दोन हजार चोवीस उघडलं तर सगळ्यांना वाटत होतं कधी बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होईल. आणि ह्या राम पर्वामध्ये तुम्ही माळशिरसकर किंवा मी, आपल्याला दुःख कुणाला भोग करायचे काय कारण नाही, कारण मी आहे, भाऊ आहे आणि भाऊचा भाऊ पण मी आहे. राम पर्व सोलापूर जिल्ह्यामध्ये चालू होत आहे आणि आपण आपल्या नेत्याला आपण आपल्या सहकार्याला शुभेच्छा द्यायला आलं पाहिजे, मनापासून शुभेच्छा दिल्या पाहिजे. आता समुद्रापलीकडे जाऊन सहकार रामाच्या सहकार्यांनी लंका जाळली होती, तिथे युद्ध केलं होतं. आता तर आपल्याला फक्त पलीकडे शंभर किलोमीटर जाऊन राम सातपुतेंच्यासाठी हे निवडणुकीचे युद्ध लढायचे. आणि मला मला अवघड वाटत नाही, कारण ज्यावेळेस राम सातपुतेंचं नाव हे लोकसभेसाठी आलं होतं त्यावेळेस सर्वात पहिलं आमच्याशी चर्चा झाली होती की तुम्हाला लोकसभेला काही अडचण येईल का. मी सांगितलं त्या प्रत्यक्षात मागच्या सहा महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी देवेंद्रजींच्या हस्ते आपण कार्यक्रम केला, ते काम जवळपास वीस की पंचवीस किलोमीटर काम पुढे आलेलं आहे. आणि एक वर्षाच्या अंतरामध्ये माळशिरसची ही बावीस गावं आणि नव्याने वाढवलेली सोळा गावं याच्यामध्ये समावेश होतील याची खात्री नाही तुम्हाला. मी Ranjitsinh Naik Nimbalkar तुम्हाला शब्द देतो. आम्ही कोण पक्ष राम असू किंवा मी असू, आम्ही काय पक्षा पक्षामध्ये फार मोठे नेते नव्हतो, पण देवेंद्रजींचा पक्षाचा, आदरणीय मोदीजींचा, अमित भाईंचा, बावनकुळे साहेबांचा आमच्या दोघांकडे बघणारा बघताना एक विश्वासार्हता आणि लोकांच्याकडे काम करण्याची आणि दिलेला शब्द पाळण्याची चुणूक त्यांनी ओळखली होती. आणि म्हणून जे जे शब्द आम्ही दिले, शब्द आम्ही देत गेलो. राम सातपुतेंनी काय शब्द दिले असतील, मी काय शब्द दिले असतील, ते सर्व शब्द भारतीय जनता पार्टीने पूर्ण केले, देशाच्या पंतप्रधानांनी पूर्ण केले, देवेंद्रजींनी पूर्ण केले, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केले, आत्ताच्या काळामध्ये अजितदादांनी त्याला सहकार्य केलं. म्हणून या सर्व नेत्यांचेही मला या ठिकाणी आभार मानायचे. आज आपल्याला म्हणत असाल, तुम्ही म्हणत असाल की Ram Satpute आता सोलापूरला खासदार झाले. अहो, एक खासदार तुम्हाला बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की दिलेल्या शंभर वर्षात एक ते शंभर वर्षापूर्वीपासून रेल्वेचा आरक्षण पडलं होतं, पण कधी त्या रेल्वेच्या रुळावर एक रुपया कधी पडला नव्हता. मग या ठिकाणी ज्या ज्या देशा ज्यांनी ज्यांनी देशाचं प्रतिनिधित्व केलं ते सुद्धा या ठिकाणी खासदार झाले. मोठे मोठे माणसं या मतदारसंघामध्ये खासदार झाली, पण त्याच्यावर कधी रुपया निधी पडला नव्हता. आज त्याच्या संपूर्ण दोन हजार कोटी रुपयाचा निधी पडून कधीही आचारसंहितेमध्ये टेंडर निघाल अशी वेळ होती, पण आचारसंहितेमुळे त्याची टेंडर थांबली. रेल्वेने आपली जागा ताब्यात घ्यायला सुरुवात केली. ठिकठिकाणी रेल्वेचे बोर्ड लागलेत, बघितलेत ना? आणि रे आचारसंहिता संपल्या संपल्या रेल्वेचं काम चालू होईल. माळशिरसला रेल्वे पाहिजे होती, रेल्वे दिली. माळशिरसला निरा देवघरचं पाणी पाहिजे होतं, पाणी दिलं. हा रस्ता जो पालखी महामार्ग आहे, आदरणीय आदरणीय मोदीजींच्या कृपेमुळं, आदरणीय गडकरी साहेबांच्या कृपेमुळं हा रस्ता देशातला सर्वात चांगल्या रस्त्यापैकी एक रस्ता म्हणून आपण पुढे घेऊन जातोय. भविष्यात माळशिरस तालुक्याला ना पाणी, ना रेल्वे, ना वीज, ना औद्योगिकरणाचाही तुम्हाला कुठली चिंता पडणार नाही. फल या ठिकाणी फलटण आणि मानच्या बॉर्डरला दुर्देव हिंगणी इथे एम I D C होती, त्या ठिकाणी एम I D C मध्ये या तालुक्यातल्या गारवाड आणि आसपासच्या चार गावाचा समावेश करून या तालुक्याचाही औद्योगिकरणामध्ये समावेश होणार हा रणजितसिंह नाईक निंबाळकरचा तुम्हाला शब्द आहे. मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. मी काय राजकारण, मी कधी मला राजकारणात येऊन भाषणं करायची सवय नाही, कदाचित तुम्ही मला भाषणं करतानाही बघितली नाही, पण महिन्याला मतदारसंघासाठी निधी आणलाय. जवळपास या तालुक्यासाठी दीडशे पावणे दोनशे कोटी रुपयाचे वेगवेगळे निधी, सीआरएफचा निधी असेल, पीएमजीएसवायचा निधी असेल, सीएम रोडचा निधी असेल, अनेक निधी आणले. रामभाऊ आणि मी बोलत होतो, आम्ही उद्घाटन टाळले. उद्घाटनाच्या काही गोष्टीमुळे मला उद्घाटन करायची नव्हती, उद्घाटन टाळली. तिकडे बबनदादांनी त्या ठिकाणी उद्घाटन घेतली, प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पीएमजीएसवाय, सीएम रोड किंवा सीआरएफचा निधी आला. या तालुक्यामध्ये प्रचंड निधी आला. मला आपल्याला काय सांगायचंय की या, या तालुक्यामधल्या कुठल्याही कार्यकर्त्याने असं समजायचं काम नाही की Ram Satpute आता आपल्याला इथून माळशिरसचे आमदार नसणार आहेत आणि खासदार असणार आहेत. खासदार होण्यासाठी त्यांची मनस्थिती नव्हती. मी त्यांची मनस्थिती तुम्हाला सांगितलं, पक्षाने तुमची जबाबदारी दिलेली आहे, पक्ष तुम्हाला खासदार म्हणून बघतोय. दिल्लीमध्ये भविष्यात तुम्हाला देशामध्ये मोदीजींच्या बरोबर नेतृत्व करायची संधी मिळू शकते, त्यामुळे तुम्ही दिलेली संधी नाकारू नका. इथं मगाशीच एका कार्यकर्त्याने सांगितलं की तिकीट मागून मिळत नाहीत, वेटिंगला जाऊन बसावं लागतं, वर्ष वर्ष लोकांच्या तिकिटासाठी हेलपाटे घालावं लागतात, तेव्हा तेव्हा सुद्धा तिकीट मिळत नाही. आणि पक्ष बघतो की कोणाला तिकीट दिलं पाहिजे, आणि म्हणून कदाचित Ram Satpute या ठिकाणी निवड केली असेल. मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी सोलापूर जिल्हा हा तुमच्या हातातून, सोलापूर संपूर्ण जिल्हा Ram Satpute हातातून या ठिकाणी औद्योगिकरण असेल, रस्त्याची कामं असतील, आणि मी आणि Ram Satpute दोघंही खासदार म्हणून जेव्हा दिल्लीला जाऊ तर सोलापूर जिल्ह्यामधले कुठलेही प्रश्न, म्हणजे छोटे असो मोठे असो, कार्यकर्त्यांचे प्रश्न असो, कधीही मागं राहणार नाही. तुम्हाला खासदार झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का की रामभाऊंना फोन केला आणि रामभाऊंनी सांगितलं की तुमची कामं करता येणार नाही? खासदाराच्या खासदाराच्या कक्षा जास्त असतात, मोठ्या प्रमाणावर ते काम करू शकतात. तेव्हा माळशिरसच्या जनतेला उलटा या ठिकाणी आनंद व्हायला पाहिजे. भविष्यामध्ये तुम्हाला खात्री आहे की राम सोलापूर जिल्ह्याचे ते तो लोकसभेचा भाग सांभाळून सुद्धा माझ्या माढा मतदारसंघातली सगळे चार तालुक्यांना निधी आणू शकतात, अशा प्रकारची कर्तृत्व क्षमता असणारं नेतृत्व आहे. म्हणून मला या ठिकाणी मी या त्यांचं अभिनंदन करायला आलोय. निवडणुका होत राहतील, निवडणुकीमध्ये तुम्ही आपण बघितलं पाहिजे, गावागावामध्ये समजा गटराचं काम करायला कधी खासदार नसतो, छोटे मोठे रस्ते करायला कधी खासदार नसतो. आमचं तर पहिलं आम्ही सुरुवात झाली तीन वर्षाच्या कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला फंडच नव्हता, सगळा फंड खासदार निधी आमचा केंद्र सरकारने जमा करून दिला. सातशे आठशे मोठी गावं आणि तीन चारशे वाड्या वस्त्या हजार गावामध्ये जर एक रुपये आम्हाला फंड किती मिळाला, मला फंड दहा कोटी रुपये मिळाला असेल. त्या दहा कोटी रुपये फंड हजार गावात टाकायचा झाला तर लाख रुपये सुद्धा येत नाही. एखाद्या ठिकाणी मंडप दिला तर दहा गावाला निधी देऊ शकत नाही. अशी परिस्थिती त्या खासदार फंडाची होती. या सरकार चुकीचं सरकार या ठिकाणी होतं. त्या सरकारमध्ये नेहमी भेदभाव केला. भारतीय जनता पार्टीच्या खासदाराला नाही ना आमदाराला नाही कुठेही डीपीसी मधला निधी दिला नाही. राज्य सरकारने निधी द्यायला तोंड बघून निधी दिले. आम्हाला मला तर एक रुपया या ठिकाणी निधी मागच्या तीन वर्षाच्या सरकारमध्ये ना राज्य सरकारने दिला ना जिल्हा नियोजन मंडळाने दिला. बॅकलॉग भरून काढायचं काम आम्हाला देवेंद्रजींचं सरकार या ठिकाणी परत आल्यानंतर बॅकलॉग भरून काढायचं काम आम्हाला करावं लागलं आणि त्या सातत्याने ताकदीने ते काम करत आलो. येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये लोकांच्या अपेक्षा मोठ्या झालेल्या आहेत आणि मोठे प्रश्न सगळे रस्ते असो किंवा रेल्वे असो हे प्रश्न मार्गीला लागल्यामुळे गल्लीबोळापासून छोट्या प्रश्नाला सुद्धा लक्ष द्यायला आपल्याला कुठे अडचण येणार नाही. लोक संसदेचा खासदार म्हणून ज्या जबाबदाऱ्या आमच्याकडे दिल्या त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण झाल्यामुळे छोट्या छोट्या प्रश्नाला मग अगदी कॅनलचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, फाट्याचे प्रश्न असतील, ऊसाचे प्रश्न असतील, सर्व प्रश्नांकडे न्याय देण्यासाठी मी तुम्हाला मी या ठिकाणी शब्द देतो. ऊसाच्या विषयावर बोलायचं झालं तर जवळपास या ठिकाणी या या जिल्ह्यामधले अनेक कारखाने आहेत, पण रामभाऊ या ठिकाणी आपण एकतीसशे रुपये भाव आत्ता दिलेला आहे आणि एकतीसशे पेक्षाही जास्त भाव आपण ऊसाला या मागच्या सीझनचा आपण काढतो आणि चांगला भाव ऊसाला एकतीसशे रुपये भाव मला माहित नाही इकडं इतर कारखान्यांनी किती भाव काढले, सत्तावीसशे म्हणजे जवळपास पाचशे सहाशे रुपयांनी ऊसाचे भाव आपण जास्त द्यायचा प्रयत्न करतोय. याच्याही पेक्षा भविष्यामध्ये जाऊन ऊस सोडून जे केळी असतील, अनेक पिकं असतील, याच्यासाठी आम्हाला काम करायचं. आणि असं काम करताना माझा सहकारी मित्र माझ्याबरोबर दिल्लीत काम करताना तुमचा माळशिरसचा आमदार तुम्हाला खासदार म्हणून त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून रा Ram Satpute आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आला, मी तुमच्यासारख्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो. म्हणून रामभाऊंना म्हटलं तुम्ही माझ्या नंतर बोला आणि आम्ही ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या शुभेच्छांना तुम्ही उत्तर द्या. मी आदरणीय सर्व या ठिकाणच्या ज्यांनी ज्यांनी माझ्या प्रती आणि राम सातपुतेंच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली, धन्यवाद दिले आणि मला शुभेच्छा दिल्या, त्या दोघांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण आशीर्वाद रूपी आमच्या दोघांच्या पाठीमागं उभं राहताल अशी खात्री बाळगतो. जय हिंद, जय Maharashtra.